पोलीस स्टेशनच्या बाहेर भर रस्त्यावर मध्यरात्री बर्थडे सेलिब्रेशन करणे पिंपरी चिंचवड शहर पोलिसातील चार पोलीस कर्मचाऱ्यांना चांगलंच महागात पडलं आहे. सांगवी पोलीस स्टेशनमधील पोलीस शिपाई प्रवीण पाटील यांचा वाढदिवस बुधवारी मध्यरात्री भर रस्त्यावर केक कापून तसेच मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करून साजरा करण्यात आला आणि या सर्वांचे ड्रोनद्वारे चित्रीकरण करण्यात आले. त्यानंतर या बर्थडेचे पार्टी रील सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांवर सर्वच स्तरातून मोठी टीकेची झड उडाली होती. याची गंभीर दखल घेत पिंपरी चिंचवड शहराचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी सांगवी पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असणाऱ्या प्रवीण पाटील, विवेक गायकवाड, सुहास डांगरे आणि विजय मोरे या चार पोलीस कर्मचाऱ्यांना तातडीने निलंबित केले. तसेच सांगवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बनसोडे यांना निमंत्रण कक्षाशी संलग्न करून कारवाई केली.
सांगवी येथील घटनेच्या अनुषंगाने जो पोलीस कर्मचारी ज्याचा वाढदिवस होता व सदर वाढदिवसाच्या वेळी त्या ठिकाणी उपस्थित असणारे इतर तीन पोलीस कर्मचारी असं चारही पोलीस कर्मचारी यांना आज रोजी निलंबित करण्यात आलेले असून सांगवी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांची नियंत्रण कक्ष येथे बदली करण्यात आलेली आहे.